नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा खुर्द येथे संत गोरोबाकाका नगर नांदुरा खुर्द येथे रस्ता डांबरीकरण कामाचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. नांदुरा खुर्द, आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरातील संत गोरोबाकाका नगर वार्ड क्रमांक वीस येथे रस्ता डांबरीकरण कामाचे भूमिपूजन व प्रत्यक्ष कामास प्रारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. या विकासकामाचा शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरात विकासाची नांदी होत असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. या रस्त्याचे डांबरीकरण झाल्यानंतर नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा दिलासा मिळणार असून अनेक वर्षांची मागणी अखेर पूर्णत्वास गेली आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये प्रमोदभाऊ हिवाळे, अध्यक्ष, भाजपा शहर, अनिलभाऊ जांगळे, शहरप्रमुख, शिवसेना, सारिकाताई डागा, भाजपा महिला अध्यक्ष, दत्ताभाऊ सुपे, माजी नगरसेवक, हभप रामभाऊ महाराज झांबरे, माजी नगरसेवक, लक्ष्मण मामा झांबरे, माजी नगरसेवक, बंडूभाऊ नालट, राहुल गोठी, माजी नगरसेवक, गोकुल खेडकर, माजी नगरसेवक, अमोल डहाके, हरीश काटले, अनिलभाऊ पाटील, माजी नगरसेवक, विजयभाऊ अहिर, पप्पू बावस्कार, महादेव सपकाळ, दत्ताभाऊ येनकर, गोपाल नालट, जितू मोरे, वैभव कापडे यांचा समावेश होता. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामासाठी सर्व संबंधित लोकप्रतिनिधी, प्रशासन व कार्यकर्त्यांचे विशेष सहकार्य लाभले. नांदुरा शहरातील विविध वॉर्डांमध्ये मूलभूत सुविधांसाठी प्रयत्न सुरू असून अशा विकास कामांमुळे नागरिकांचा जीवनमान उंचावेल, असा विश्वास यावेळी वक्त्यांनी व्यक्त केला.